नमस्कार, मी आपल्या सर्वांकरता रव्यापासून झटपट तयार होणाऱ्या आप्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर chitrakrecipes आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. तर रव्याचे आप्पे करण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या साहित्याची आवश्यकता लागणार आहे ते आपण जाणून घेऊया. आपण एक वाटी रवा घेतलेला आहे, ते दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे, त्यानंतर एक वाटी दही घेतलेला आहे, सोडा घेतले घेतलेला आहे, अद्रक लसूण आणि हिरव्या मिरचीची आपण पेस्ट करून घेतलेली आहे, कोथिंबीर देखील घेतलेले आहे आणि चवीनुसार मीठ देखील घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला रव्यापासून आप्पे तयार करण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आता आपण आप्याची तयारी करूया. आपण जो रवा घेतलेला आहे तो एका भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक वाटी दही मिक्स करायचं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे रवीच्या साहाय्याने, पूर्ण एकजीव करायचं आहे आणि त्या आपल्याला ज्या प्रमाणात पाणी लागणार आहे त्या प्रमाणात आपण थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. आता हे छान असं मिक्स झालं आहे. आता आपण ते अर्धा तासासाठी भिजत ठेवणार आहोत. आपण बघू शकता आपलं मिश्रण खूप छान असं भिजलेलं आहे. आपण एकदा ते हलवून घेऊया. हे बघा, मस्त असं भिजलं आहे, रवा पूर्णपणे फुललेला आहे. आपण आता त्यात कांदा आणि टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो आणि कांदा कांदा आणि टोमॅटोनी आपण छान अशी टेस्ट येते. आता हे पूर्ण कांदा आणि टोमॅटो मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण आता त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आपण सोडा पण टाकणार आहे. सोड्याने आप्पे छान असे फुलतात. आता हे पूर्ण पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यात पाण्याची आवश्यकता असेल तर पाणी पण तुम्ही टाकू शकता. यात आपण थोडंसं पाणी टाकणार आहे. पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून झालेलं आहे. त्यात आपण वरून आता कोथिंबीर देखील टाकणार आहोत आणि अद्रक, हिरवी मिरची आणि लसूणची जी पेस्ट तयार केलेली आहे ती देखील आपण यामध्ये घालणार आहोत. पुन्हा एकदा हलवून घ्यायचं आहे.
आता छान असं आता मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण आता याचे आप्पे बनवूया. आप्पे बनवण्यासाठी आपण आता आप्याच्या भांड्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल थोडं जास्तच टाकायचं आहे, कारण आप्पे खाली चिपकणार नाही त्यामुळे. आता आपण हे बॅटर त्यामध्ये टाकून घेऊया. पूर्णपणे नाही भरायचं ते, पूर्ण थोडं थोडं करूनच टाकायचं आहे. गॅस बारीकच राहून द्यायचा आहे, जास्त फुल नाही करायचा. आणि आपण आता यावर झाकण ठेवणार आहोत. ते दोन ते तीन मिनिट बारीक गॅसवर होऊ द्यायचं आहे. आता आपण झाकण काढून घेऊया. प्रत्येक आप्यावर थोडं थोडं तेल टाकायचं आहे, कारण ते खाली चिपकू नये यासाठी. सर्वकडे छान असं तेल टाकून घ्यायचं आहे, मग ते खाली चिपकणार नाही. आता प्रत्येक आप्पा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे, व्यवस्थित हळूवार पलटी करायचा आहे. आता सर्व आप्पे आपले पलटी करून झालेले आहे. आता हे परत दोन मिनिट होऊ द्यायचे आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आपले आप्पे आता छान असे झालेले आहे, टुम्म असे फुगलेले. आता आपण ते काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान असे झालेले आहे आपले आप्पे. हे तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी किंवा मुलांना कधी कधी भूक लागली जेवायला भाजी वगैरे नसेल तर तेव्हाही तुम्ही करू शकता आणि खाऊ शकता. बघा किती छान असे झालेले आहे आपले आप्पे. आप्प्यांकरता लागणारे साहित्याचे प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. रव्याच्या आप्प्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद.